वडाळी राहुल नगर बिच्छू टेकडी परिसरातील मोठ्या नाल्यात अज्ञात आजाराने 4 वराहांचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरात प्रचंड दुर्गंधी पसरली आहे. नाल्यातल्या मरण पावलेल्या वराहांमुळे नागरिकांच्या घरांमध्ये दुर्गंधी पसरली आहे आणि त्याचा थेट परिणाम नागरिकांच्या आरोग्यावर होऊ लागलाय. नाल्याच्या शेजारी राहणाऱ्या नागरिकांनी या दुर्गंधीमुळे त्रस्त होऊन तक्रार केली. त्यानंतर माजी नगरसेवक बबलू शेखावत यांच्याकडे तक्रार केली गेली. बबलू शेखावत यांनी मनपा प्रशासनाला तात्काळ माहिती दिली आणि रविवारी मनपाचा जेसीबी नाल्यात उतरला. 4 मृत वराहांना नाल्यातून बाहेर काढण्यात आले. याशिवाय कचऱ्याच्या ठिकाणी नाल्यात साप आणि विंचू देखील येत असल्याने नागरिकांना अधिक त्रास सहन होतो आहे. स्थानिक नागरिकांची मागणी आहे की मनपा प्रशासनाने मान्सून पूर्व नाल्याच्या योग्य साफसफाई करावी, तसेच नाल्यातील गाळ आणि कचरा एकाच बाजूला न लावता ट्रकच्या माध्यमातून विल्हेवाट करावी.
नमस्कार, माझं नाव मनीष पानतावणे. मी राहुलनगर परिसरात राहतो. नाल्याच्या पाशी 4 डुक्कर मेलेले होते आणि ते आता पोकलँड आणून त्यांना डुक्कर वगैरे काढलेले आहे. पण परिसरामध्ये खूप गंदगी झाल्या असल्यामुळे माझी असं मत आहे की जेणेकरून परिसरातला जो नाल्यातला भाग आहे, कचरा काळी जे काही असन ते व्यवस्थित साफ करून द्यावे, ही माझी नम्र विनंती.
मी राहुलनगर बिच्चू टेकडी येथील नागरिक असून मी नाल्याच्या काठावर राहत असून माझं नाव कमलेश वानखडे आहे. तरी दरवर्षीप्रमाणे यावर्षी नाल्याची साफसफाई झाली नाही, त्यामध्ये कुत्रे आणि डुकरं हे मरण पावत आहे आणि समस्त नागरिकांना याचा त्रास होत आहे. त्यामुळे साप म्हणा किंवा डुकरं म्हणा किंवा आणि अन्य प्राणी लोकांच्या घरामध्ये प्रवेश करत आहे. तर या सर्व गोष्टी आम्ही बबलू भाऊच्या कानावर टाकून त्यांनी ह्या गोष्टीमध्ये पुढाकार घेतला आणि आम्हाला मदत केली. तसेच सिटी न्यूजचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी या गोष्टीची शासन आणि प्रशासनाला विनंती करून तो मार्ग आमचा मार्गी लावला. हेच माझं याबद्दल सिटी न्यूजचे प्रतिनिधी अजय शृंगारे यांचे मी अभिनंदन करतो. तसेच मनपा प्रशासनाला माझं कळकळीची विनंती आहे की त्यांनी यांचा जो गाळ आहे आणि जो कचरा आहे तो एका साईडला न लावता ट्रक आणून त्यांचा योग्य ठिकाणी विल्हेवाट लावा, असं समस्त नागरिकाच्या वतीने माझी मागणी आहे. आणि ते त्यांच्यापासून मग जे साप आणि जे मुंगूस वगैरे डुकरं वगैरे जे आतमध्ये शिरकाव करतात, त्यामधून कुठंतरी या नागरिकांना कुठं एक मोकळा श्वास घ्यासाठी कुठंतरी मार्ग मोकळा होईल, यासाठी मनपा प्रशासनाने यामध्ये थोडं लक्ष घालावे.
राहुल नगरच्या नाल्यातील दुर्गंधी आणि नागरिकांच्या तक्रारीवरची माहिती आपण बघितली आहे. सिटी न्यूज आपली आवाज बनून नागरिकांच्या समस्या प्राधिकृत अधिकाऱ्यांसमोर मांडत राहील.